नमस्कार मित्रांनो, मी आज आहे पुण्यामधील प्राईम लोकेशन कोथरूड. कोथरूडमधलं प्राईम लोकेशन डहाणूकर कॉलनीमध्ये. मागची स्कीम बघताय का, लोटस अमन. मेन कर्वे रोड जो आपला कोथरूडमधला आहे, तर ही आहे लेन नंबर डहाणूकरची एक नंबर लेन. मेन कर्वे रोड फक्त पन्नास मीटरवरती आणि इथे ही न्यू ब्रँड बिल्डिंग आहे. या बिल्डिंगमधला आपल्याकडे सतराशे स्क्वेअर फूटचा फ्लॅट विकायला आलेला आहे. तीन बेडरूमचा फ्लॅट बघून घेऊ. प्राईम लोकेशन, प्राईम एरियामधला फ्लॅट आहे. चला, हा आहे आपल्या बिल्डिंगचा एंट्रन्स पोर्च. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आपलं चाललं होतं की रेसिडेन्शियल प्रोजेक्टमध्ये पण पुणे प्लसने एंटर करावं. खूप लोकांचे आपल्याला फोन आले की आमच्यासाठी पण तुम्ही काम चालू करा, फार्म हाऊस प्लॉट्स वगैरे तर विकताय तुम्ही, पण रेसिडेन्शियलकडे पण थोडं लक्ष द्या. म्हणून पुणे प्लसने आता रेसिडेन्शियल प्रोजेक्ट, कमर्शियल प्रोजेक्ट पुणे परिसरामध्ये प्रमोशन सुरू केलेलं आहे. त्यातलाच त्यातलाच हा पहिला प्रोजेक्ट आपला डहाणूकर कॉलनीमधला. त्याच्यामधला आपण लेन नंबर वनमध्ये हा आपला फ्लॅट आहे. तीन बेडरूमचा रिसेलचा फ्लॅट आहे. न्यू ब्रँड बिल्डिंग आहे. आणि मित्रांनो, कसं पुणे शहराच्या परिसरात, म्हणजे पुणे शहरामध्ये कोथरूड तसं सध्या तरी प्राईम लोकेशन समजलं जातं आणि अनेक इथे रिडेव्हलपमेंटच्या स्कीम चालू आहेत. त्यामुळे अनेक फ्लॅट्स इथं अवेलेबल आहेत नवीन कन्स्ट्रक्शनमध्ये. नवीन प्रोजेक्ट देखील सध्या चालू आहेत आपल्या ह्या एरियामध्ये. त्यामुळे साहजिकच तुम्हाला जर का तुमच्या प्रोजेक्टचं प्रमोशन करायचं असेल तर माझा नंबर मी खाली दिलेला आहे, मला कॉन्टॅक्ट करू शकता. इथे आपल्याकडे तीन बेडरूमचा फ्लॅट आहे. बिल्डिंग एकदा मी दाखवून घेतो. हे बघा, हा पोर्च आहे पूर्ण, हा सगळा पार्किंग एरिया आहे आपला. त्यांचं तुम्हाला मिळणार आहे तीन कवर्ड कार पार्किंग असे. और ये है अपने बिल्डिंग की एंट्रन्स लॉबी. फ्लॅट आहे फर्स्ट फ्लोअरला. अरे, welcome to my home. So मित्रांनो, हा आहे आपला फ्लॅट. या फ्लॅटचं एक वैशिष्ट्य काय माहिती आहे का, म्हणजे सध्या रिडेव्हलपमेंटमुळे फ्लॅटची साईज एवढी छोटी झाली आहे, त्यामुळे फ्लॅट बेडरूम छोट्या साईजचे झाले आहेत. हा सतराशे स्क्वेअर फूटचा फ्लॅट आहे. ह्यूज हॉल, हॉलला लागून असलेली आपली ही टेरेस बघा, ही ह्यूज टेरेस आहे. टेरेसमध्ये हे तुम्हाला दिसतंय फणसाचं झाड. त्यानंतर इकडे आहे नारळाचं झाड. म्हणजे फ्लॅटमध्ये आलेला फील येतो ना, फार्म हाऊसमध्ये आहे म्हणून. पण आहे कुठे आपण? डहाणूकर कॉलनीमध्ये. या, त्यानंतर इकडे आहे bedroom number one. Spacious bedroom आहे. इथून देखील तुम्हाला बेडरूम नंबर वन ही आहे. याला देखील आपली अटॅच अशी टेरेस. समोर देखील बघा, ही पूर्ण अशी दाट झाडी आहे. मेन म्हणजे फ्लॅटमध्ये तुम्ही राहायला आल्यानंतर असं तुम्हाला वाटणारच नाही की घराच्या मध्यवस्तीमध्ये प्राईम लोकेशनला आहे. इतकी झाडी आजूबाजूला फ्लॅटच्या फ्लॅटच्या अवतीभोवती आहे. हा आहे आपला बेडरूम नंबर वन. ह्याला आहे अटॅच टॉयलेट वेस्टर्न स्टाईलमध्ये. नंतर मित्रांनो, हे आहे आपलं किचन एरिया. किचनमध्ये दोन्ही साईडला प्लॅटफॉर्म, त्यानंतर वरती किचन कॅबिनेट्स केलेले आहेत. ह्या साईडला आपली आहे ड्राय बाल्कनी. त्यानंतर इकडे आहे आपला, हा आहे आपला डायनिंग एरिया. डायनिंग एरियाच्या शेजारीच वॉश बेसिन दिलेलं आहे. त्यानंतर ही ही आहे बेडरूम नंबर दोन. बेडरूम नंबर दोनला इकडे आहे अटॅच वॉशरूम. आणि ह्या बेडरूममध्ये जी गंमत आहे ना, अप्रतिम. म्हणजे आजकाल तुम्हाला एवढ्या मोठ्या टेरेस, म्हणजे एवढी मोठी टेरेस आजकाल बघायलाच मिळत नाही तुम्हाला आजकालच्या नवीन फ्लॅटमध्ये. ही एवढी मोठी टेरेस आहे. हे आहे इकडे जांभळाचं झाड आहे. हे बघा, म्हणजे तुम्हाला अक्षरशः इथे टेरेसमध्ये तुम्हाला जांभळं तोडून खाता येतील इतकी जवळ झाड आहे, फणसाचं झाड आहे. हे बघा, ही इथपर्यंत टेरेस आहे आपली. आजा. त्यानंतर इकडे आहे आपली बेडरूम नंबर तीन. इथून साईज बघा, म्हणजे बेडरूमची साईज जी आहे माझ्या मते कमीत कमी अडीचशे ते तीनशे स्क्वेअर फूटची फक्त बेडरूम आहे. हे बघा, एवढी मोठी बेडरूम तुम्हाला कुठेच भेटणार नाही. आणि इथून देखील ऍक्सेस दिले आपला डायरेक्ट टेरेसला, म्हणजे दोन्ही बेडरूम मधून ऍक्सेस दिलेला आहे टेरेसला. हे झालं आपलं बेडरूम नंबर तीन. ह्याला देखील अटॅच वॉशरूम आहे इकडे. तर हे आहे वॉशरूम अटॅच. तर असा हा तीन बेडरूमचा luxury prime location Dahanukar colony पुण्यामधला, लेन नंबर एक, सतराशे स्क्वेअर फूट कार्पेट, पहिला मजला विथ तीन कार पार्किंग. विकायचा आहे दोन कोटी पासष्ट लाखाला, दोन करोड पासष्ट लाखाला विकायचं आहे. हे बघा, कोकणाचं फील आहे बरं का इथे आल्यानंतर. म्हणजे तुम्हाला जांभळाचं झाड आहे, नारळाचं झाड आहे, शेजारी फणसाचं झाड आहे. तर असा हा प्राईम लोकेशनचा फ्लॅट व्हिजिट करायचे असेल, माझा नंबर मी दिलेला आहे, फोन करा, व्हिजिट करा. दोन कोटी पासष्ट लाखाला फक्त विकायचा आहे. तुमचा एखादा प्रोजेक्ट जर काय पुण्यात कुठेही असू द्या, प्रमोशन करायचं आहे, माझा नंबर दिलेला आहे. नॉमिनल चार्जेस घेऊन आपण प्रमोशन करत असतो. Thank you. मित्रांनो, बिल्डिंगमध्ये म्हणजे सोसायटी झालेली आहे. रूफटॉप अम्युनिटीजमध्ये तुम्हाला लहान मुलांना खेळायला गार्डन आहे, जिम्नॅशियम आहे, या सर्व गोष्टी रूफटॉपवरती दिलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे तुम्हाला सोलर सिस्टीम बसवलेली आहे, त्यामुळे गरम पाणी तुम्हाला डायरेक्ट तुमच्या बाथरूममध्ये येणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला इथे लाईट गेल्यानंतर तुमच्या फ्लॅटमध्ये लाईट्स राहणार आहेत, कारण ऑलरेडी इनबिल्ट इन्व्हर्टर सिस्टीम आपण बसवलेली आहे. त्यामुळे बाहेरची जरी लाईट गेली तरी तुमच्या घरातली लाईट ही राहणारच आहे. त्याच्यामुळे इथे मेंटेनन्सचा खर्च कमी आहे. जो मंथली मेंटेनन्स आपला असतो तो ॲव्हरेज जर का तुम्ही आता नवीन बिल्डिंग्समध्ये बघितलं तर ॲव्हरेज चार ते पाच हजार रुपये मेंटेनन्स असतो. तो आपल्या इथे आहे फक्त दोन हजार रुपये महिना मेंटेनन्स. म्हणजे एवढ्या मोठ्या फ्लॅटला जर का बाहेर तुम्ही फ्लॅट घेतला, कमीत कमी सात ते आठ हजार रुपये मेंटेनन्स असतो, तो इथे आहे फक्त दोन हजार रुपये. तर या सर्व ॲम्युनिटीज आहेत. फील चांगलं आहे. पहिला मजला आहे, तीन कार पार्क आहे, सतराशे कार्पेट आहे. दोन कोटी पासष्ट लाखाला विकायचा आहे. डहाणूकर कॉलनी, पुण्यामधला. और क्या मागताय?